नमस्कार मित्रांनो, सोपी माहितीमध्ये आज आपले स्वागत आहे. गावचा राखणदार या विषयावर आपण जाणून घेऊ. गावच्या वेशीवर, शेतीच्या बांधावठ्यावर, पाणवठ्यावर, विहिरीवर, नदीवर अशा ठिकाणी ओट्यावर, पारावर बसवलेली मूर्ती किंवा शेंदूर लावून ठेवलेले दगड तुम्ही नक्कीच पाहिले असतील. तर हे कुठून आले असा प्रश्न नक्कीच तुमच्या मनात आला असेल. तर याचं उत्तर आज आपण शोधण्याचा प्रयत्न करू. तर आम्ही गावातील काही जाणकार जुनी मंडळी यांची भेट घेतली. त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्याकडून मिळालेली माहिती अशी की क्षेत्राचे राखण करणारा क्षेत्रापाळ हे त्याचं नाव आहे. त्यामध्ये मुंजा, वीर, मारुती, वेताळ, झोटिंगबुवा, म्हसोबा, साती आसरा, लिंबायत बाबा असे एक ना अनेक प्रकारचे देव किंवा राखणदार. तर हे कसे आले? तर त्याची आख्यायिका अशी की म्हणजे पूर्वी भूतं म्हटली की खूप गहन असणारा विषय आणि भूतांची गोष्ट रंगवून सांगणारे महाशय ऐकणाऱ्यांच्या मनात धडकी भरून द्यायची. मग अमुक अमुक रस्त्याला भूतं भेटली, त्यांनी माझ्याकडे हे मागितलं, त्यांनी माझ्याकडे ते मागितलं. आणि अशातच रात्रीचा प्रवास करणं खूप भीतीदायक. हे कुठून आलं हे अजून कोणालाही न सुटलेलं कोड आहे. प्रत्येक भागानुसार बदलणारे हे राखणदार, त्यांचे नाव आजही कुतूहलतेचाच विषय आहे. प्रत्येक सणाला नैवेद्य दाखवला जातो, तर काहींना नैवेद्य म्हणून बोकड, कोंबडी, अंड, भाजी भाकर, डाळ भात, दही भात असा नैवेद्य दाखवला जातो. प्रत्येक सणाला नारळ फोडून शेंदूर लावून धूप दिली जाते. त्या स्थानावर झेंडा लावला जातो, त्याला निशाण असंही म्हटलं जातं. तर त्याला राखणदाराला नवस देखील केला. नवस पूर्ण झाल्यानंतर त्याची नैवेद्य देऊन आभार देखील मानतात. तर काही ठिकाणी दरवर्षी बोकड किंवा कोंबडा देऊन मान देतात. शेतीचे राखण करणारा म्हणून शेतीतून निघणाऱ्या प्रत्येक पिकाचा नैवेद्य दाखवला जातो. काही गावात यांची जत्रासुद्धा भरवली जाते. तर कशी वाटली माहिती? तुमच्या भागात अशी कुठली स्थानं आहेत की त्याला काय म्हणतात हे नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.